तर नमस्कार मित्रांनो, मी मराठी व्लॉगर Aniket Patole, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर मागच्या व्लॉगमध्येच तुम्हाला सांगितलं होतं की आता सीझन चालू होणार आहे टेनिस क्रिकेटचा फुलपिचचा. तर पहिलीच टुर्नामेंट आता आपल्याला खेळायला भेटायला लागल्या जयसिंगपूरला. जयसिंगपूर स्टेडियमला आपली मॅच आहे, आज मॅच आहे, आज आपण जयसिंगपूरला जायचं आहे. तर बरेच लोक म्हणतात की मला माझे मित्र काय म्हणले की व्हिडिओमध्ये डायरेक्ट तू सांगत जाऊ नकोस की कुठं चालला आहेस, तर सस्पेन्स ठेवत जा. तर सस्पेन्स कसा ठेवायचा तर मला तर माहीत नाही. तर मी त्याला सांगितलं की मला जमत नाही, सस्पेन्स कसं ठेवायचं, तर तुला समजत असेल तर सांग. जर तुम्ही व्हिडिओ बघायला लागलाय, तुम्हाला जर कळाला म्हणजे कसं माहीत असलं सस्पेन्स कसं ठेवायचा, तर मला तुम्ही सांगा, मी तशा टाईपनं व्हिडिओ तयार करेन. आणि मग आता ब्लॉगिंग आपण नवीन चालू केले, त्यामुळे थोड्याफार चुका होते, त्या थोड्या घ्या समजून ॲडजस्ट करा. हळूहळू सारखं व्लॉग करून व्लॉग करून समजत जाईल पुढं की व्लॉगिंग कसं करायचं, कसं शिकायचं. आता तोपर्यंत तर सपोर्ट करा. आज एवढ्या 4 महिन्यातून टेनिस क्रिकेट खेळायला जाणार आहे. एक्साइटमेंट तर खूप आहे, पण थोडंसं जरा भीती पण वाटते की गेम झालाच पाहिजे. गेम नाही झाला तर स्ट्रगल जास्त करायला लागणार. आता ह्या सीझनची पहिली मॅच आहे. मॅच पब्लिकचं पण जास्त लक्ष असतं की कोण कसा खेळतोय, काय खेळतोय. गेम चांगला झाला तर पुढच्या वेळी आयकॉन बोलवते ते, इकडे तिकडे स्पॉन्सरशिप भेटत्या. पण आता जर गेम जरा खालीवर झाला तर स्ट्रगल खूप करावं लागतं आहे. चांगलं क्रिकेट खेळा असलं तर कंटिन्यू मॅचमध्ये 100% देऊन खेळायला लागणार. ह्या सीझनला चांगलं खेळलं तर मोठमोठ्या टुर्नामेंट खेळायला भेटणार आपल्याला. जसं की कोल्हापूरला बावड्यात मोठ्या टुर्नामेंट असते त्या त्या तर आपल्याला खेळायला भेटतातच. पण तिथून पुढं जर खेळायचं असलं तर प्रत्येक मॅचला स्कोअर करत राहिलंच पाहिजे. त्यामुळं जरा एक्साइटमेंट, जरा भीती पण वाटते, पण एक्साइटमेंट पण आहे. तर आज सीझनची पहिली मॅच असल्यामुळं जरा जाऊया आपण, जरा देवाचं दर्शन घेऊया आणि पाया पडून मंदिरात जाऊन पाया पडून मग मॅचला जाऊ. सतीश नाईक आपल्या टीमचा मेंटॉर आहे. सतीश ते वाट बघायला लागला आहे, दोनदा फोन येऊन गेला आहे त्याचा. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलो मंदिरात पाया पडायला. तर हे आपलं मंदिर आहे. हे बघा मंदिर आज बंद आहे. सो तर हे आपलं मंदिर आहे. तर आता पाया पडायचं आणि मॅचसाठी निघायचं. तर किट करून आता आपण चाललो आहे जयसिंगपूरला. गाव वाईज टुर्नामेंट आहे. गाव वाईज टुर्नामेंट म्हणजे आता बऱ्याच लोकांना माहीत नसेल. गाव वाईज म्हणजे एक गाव 11 प्लेअर. एक गाव 11मधले आमच्याकडे आता प्लेअर आहेत 7, अजून 4 प्लेअर ॲडजस्ट करायचे, मग त्यांना घेऊन जायचं मॅचला. गाडी नसल्याची आपदा अशी होत्या की चालायला लय लागतंय. आणि चालायला चांगलं असते, पण विषय काय माहिती का, प्रॅक्टिस केल्यानंतर चालायला लागला की नको वाटते. आता डांबरीचं चाललं तर इथं कॉर्नर आहे, इथंपर्यंत चालायला नको वाटायला लागलं आहे. सत्या लागला न्यायला. 10चं टायमिंग दिलं होतं. आमची मॅच आहे 11:30ला, 10:45 वाजले. आज मी बी let आलो आहे आणि आमची सगळी टीम इथं एकामेकाची वाट बघायला आहेत. टायमावर 5 जण झाले, 7 जण आलेत, 2 3 4 5, हां 7 6 जण आले आहेत. बाकीचे पोरं यायला लागलेत. आता ती आलीत की दोघं दोघं गाडीवर बसायचं आणि मॅचला छो.
ग्राउंड बसनं व्यंकटेश्वरा फर्निचरपर्यंत आलो, तेवढ्यात आम्हाला एक दिलदार माणूस भेटला, सावंतसाहेब फर्निचरचं मालक. बघा हे मालक, हे पण खेळा येणार आहेत. हे म्हणते ते टू व्हीलरनं जाऊ नका, आता तेलाला फक्त 100-100 रुपये द्या, स्वतः फोर व्हीलर घेतो म्हणायला लागले. असा माणूस भेटणं लय मुश्किल आहे. तो माणूस आम्हाला भेटला आहे. आता निवांत आम्ही फोर व्हीलरमध्ये बसणार आणि निवांत मॅचला जाणार. आता फोर व्हीलर घेऊन जायचं आहे म्हटल्यावर शिरढोणला टोल नाका आहे. टोल नाका टोल भरूनच गाडी सोडते ते. तर आमच्यात एक फायदा असा आहे की ह्यो नेव्हीचा गडी आहे, नेव्ही मॅन आहे, त्याचं नेव्हीचं कार्ड आहे. ते टोल नाक्याला दावायचं आणि टोल माफ, आम्ही सुसाट जयसिंगपूरला. तर आत्ता आपण आली जयसिंगपूरच्या ग्राउंडवरती, जयसिंगपूर स्टेडियममध्ये. आणि हे बघा त्यांचं ग्राउंड, इंटरनॅशनल फ्लड आहेत वर, इंटरनॅशनल फ्लड आहेत सॉरी. आणि ही मॅचेस चालू आहेत. आणि आपली बाउंड्री लाईन पूर्ण इंटरनॅशनल, पूर्ण इंटरनॅशनल खेळल्यासारखं फील. ही फ्लड आहेत, पूर्ण इंटरनॅशनल आहेत. आणि फील असं लागला आहे का नाही की बस स्टेडियमला खेळल्यासारखा. पूर्ण ग्रास विकेट आहे, ग्रास, पूर्ण ग्रास आहे. हे बघा, आता मॅचेस चालू झाले त्या. आता उन्हानं आता तोंडाची असली वाट लागते का नाही, नुसतं काळा दिसायला चालू होतंय, मग काळा कुळकुळीत. तर आत्ताच इचलकरंजी बरोबर पहिली मॅच झाल्या, मॅच जिंकल्या. पण इथं फॉर्मॅट आहे लीग पद्धतीचा, एक हरला तर, एक जर मॅच हरली तर चान्स आहे. आता विनर विनर लुजर लुजर लागणार. आता समजा आम्ही जिंकलोय, मिरज जिंकलोय, मिरज जिंकलं, मिरज जिंकू दे किंवा आम्ही जिंकू दे, जे जिंकल तो सुपर एटला क्वालिफाय होणार आणि लवकर घरी जायला मिळणार. जर बाय चान्स लॉस झालं तर खाली लुजर लुजरची मॅच होणार, त्यांच्यात जो विनर होईल तो आपल्यावर येईल. आणि उन्हात असल्या झळा लागा लागलेत, काही सुद्धा समजेना. 2 धावा पडले तरी खाली बसायला लागायला लागले. वाईट हारता हारता मॅच काटावर जिंकलोय, नशीब. आता मिरजभर मॅच आहे. आत्ताच मॅच झाल्या विनर विनरचे, असल्या वाईट हरलोय बासच. 110 चेस करायचा होता, पण आम्ही फाईट दिली, 80 झाला आम्हाला फक्त. आणि 110 30 धावाने आम्ही हरलोय. तर आता इचलकरंजी आणि जयसिंगपूरची मॅच आहे, त्यात जो विनर होईल ते आमच्या बरं आहे. आणि त्यात जर जिंकलो तर सुपर एटला क्वालिफाय होते. तर बघूया काय होतंय. तुम्हाला सांगायचं म्हणून झालं की वैयक्तिक एकट्यानं 50 मारला ह्यो प्रथमेश निकम, नुसता मारालता बॉल राप राप. आता सुट्टीला जाणार आहे शुक्रवारी, पण झलक अशी धावली गाड्यानं की नुसतं बाहेर मारालता बॉल. ते तुम्हाला दावायचं म्हणलं, ह्यो पत्रा दिसतो पुढं पांढरा, ह्यो पत्रा ह्याच्या पलीकडे त्या झाडात मारलाय, इकडे बांधकाम चालू आहे, या बांधकामात मारलाय. नुसता फिरवालता बॅटा रप्पा रप. 2 मॅच झालेत, एक मॅच जिंकल्या, एक मॅच हरल्या. आता एक मॅचला चान्स आहे. तर आता भूक लागल्या, मी इथं आली वडापाव खायला. इथं वडापाव खाणार आणि ग्राउंडवर जाणार. तर आता सुपर एटची लास्ट मॅच आहे, इचलकरंजी बरोबर फिरून लागल्या. आता त्यात जिंकल ते सुपर एटला, हरल ते घरला.
तर मित्रांनो, आता पूर्णपणे जिंकलेली मॅच चुकून आम्ही हरलो. आमचे थोडे मिसफिल्ड झाले आणि पूर्णपणे मॅच जिंकलेलो, थोडक्यात हरलो. वाईट तर एवढं वाटायला लागले की नाही, कारण का स्पॉन्सरनं 7,000 रुपये भरलेले एंट्री फीला. आता पुढच्या वेळी असं जर चालत राहिलं तर स्पॉन्सरशिप पण भेटत नाही. त्यामुळं आणि जिंकलेल्या हातातले मॅच लांबनं फरकानं हरलं तरी काय वाटत नाही, जिंकलेले मॅच हरले का नाही लय कसं तर वाटते. शॉट सिलेक्शन जरा चुकलं, त्यामुळे विकेट पडली, पण वाईट वाटाले. ग्राउंड एवढं भारी होतं, विकेट एवढं भारी होते, पण आता काय गप घरला जाय. तरी पण सुरुवात आहे, आत्ता सीझन चालू झाला आहे, सुरुवातीला बेस्ट दिला आहेच. जरा नाराजगी आहेच थोडी, पण चांगली खेळलेत सगळे, मन लावून खेळायला लागलेत, त्यामुळं जरा बेस्ट आहेत सगळे. तर जाऊया आता घरी, वेळ पण झाला आहे आणि आपली गाडी थांबली आपली वाट बघत सगळे. तर चला आलोय आपण व्यंकटेश्वरा फर्निचरजवळ. आता फोर व्हीलर वगैरे इथं लावल्या, फोर व्हीलर लावल्या, आता आपापले टू व्हीलर घेऊन चाललेत. वाजलेत 8. पूर्ण दिवस खेळण्यात गेला आहे, अंग तर लय दुखायला आहे, पण आता सवय नाही, हळूहळू होईल सवय. ठीक, घराजवळ जाऊन ब्लॉगचा डेंड करता येणार नाही, त्यामुळं ब्लॉगचा करूया इथंच डेंड. जर ब्लॉगमध्ये काय तर चुकीचं झालं तर समजून घ्या छोटा भाऊ म्हणून, आणि ब्लॉगचा करूया डेंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.